नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK Academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, भरती प्रक्रिया संदर्भात आजच्या तारखेमध्ये दोन महत्त्वपूर्ण प्रसिद्धी पत्रक या ठिकाणी प्रसिद्ध झालेले आहेत. तर ते नेमके कोणते आहेत? एक आहे आरोग्य विभागाच्या संदर्भात, जे विद्यार्थी आरोग्य विभागाच्या वेटिंग लिस्टमध्ये आहे तर त्या संदर्भात या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. त्यानंतर दुसरं आहे ते आदिवासी समाजाच्या बारा हजार पाचशे पदाची संदर्भाची भरती प्रक्रिया करण्यासंदर्भाचं या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक आहे. दोन्ही परिपत्रक आपण आपल्या दृष्टिकोनाच्या माध्यमातून समजून घेऊया. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी या ठिकाणी देतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस हे महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक आहे. अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव सर्व मंत्रालय विभाग यांना हे पत्र या ठिकाणी दिलेलं आहे. तर विषय आहे आदिवासी समाजाच्या बारा हजार पाचशे पदाची पदभरती करण्याबाबत. या ठिकाणी पहा, बारा हजार पाचशे पदभरती करण्यासंदर्भाचं एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक आहे. संदर्भ पाहू शकता, लेटेस्टमधला जो संदर्भ आहे तो अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसचं जे पत्र आहे, तर या पत्रानुसार ही कारवाई करण्यासंदर्भाचं या ठिकाणी महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहेत. तर माननीय डॉक्टर श्री संदीप प्रभाकरराव धुर्वे यांचं जे अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसचं जे पत्र आहे, तर या पत्रानुसार महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अखत्यारीतल्या पदे भरण्याची कारवाई एकतीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत पूर्ण करण्याचे, तसेच गट क व गट ड मधील पदे भरण्याबाबतची कारवाई एकतीस सात दोन हजार तेवीसपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश संदर्भ दोन नुसार या ठिकाणी देण्यात आलेले होते. तथापि अद्यापही सदर विशेष भरती मोहीम राबवून पदभरती केल्या नसल्याचे या संदर्भ क्रमांक तीन म्हणजे डॉक्टर संदीप धुर्वे सरांचे जे काही पत्र आहे तर त्या पत्रानुसार या ठिकाणी माहिती तशा प्रकारची निदर्शनास आली आहे. आणि त्यामुळे सबब या विभागाच्या एकवीस बारा दोन हजार एकोणीस व चौदा बारा दोन हजार बावीस या शासन निर्णयानुसार आपल्या विभागाअंतर्गत अद्यापही पदभरतीची कारवाई केली नसल्यास ती विनाविलंब तात्काळ सुरू करावी असं आपणास विनंती आहे. अशा प्रकारचं पत्र संबंधित सचिवांना या ठिकाणी उपसचिव महाराष्ट्र शासनाच्या दिलेलं आहे. त्यामुळं अनुसूचित जमातीची आहेत म्हणजे आदिवासी समाजाच्या ज्या बारा हजार पाचशे जागा आहेत तर त्या पदभरती संदर्भाचा लवकरच मार्ग या ठिकाणी मोकळा होऊ शकतो. हे पत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. त्यानंतर दुसरं एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक आहे मित्रांनो महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य सेवा संचालनालयाच्या माध्यमातून. तर या ठिकाणी पहा, सहसंचालक आरोग्य सेवा मुंबई असेल, त्यानंतर पुणे असेल, उपसंचालक आरोग्य सेवा परिमंडळ सर्व असेल, त्यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक जिल्हा रुग्णालय सर्व असेल, यांच्या संदर्भात या ठिकाणी हे पत्र दिले गेलेलं आहे. तर विषय आहे माजी सैनिक आरक्षण अंतर्गत उमेदवार उपलब्ध न झाल्यास कारवाई करण्यासंदर्भाचं या ठिकाणी हे पत्र आहे. म्हणजे आता जी आरोग्य विभागाच्या अंतर्गत विविध पदासाठीची पदभरतीची जाहिरात प्रकाशित झाली होती, एक्झाम झाली, रिझल्टसुद्धा लागलेला आहे, काही ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आहे, नियुक्तीसुद्धा देण्यात आलेली आहे. तर काही ठिकाणी म्हणजे काही पोस्टला माजी सैनिकाचे उमेदवार या ठिकाणी उपलब्ध झाले नाहीत. तर त्यामुळे जे विद्यार्थी आता वेटिंगला आहेत या ठिकाणी सविस्तर तुम्ही पाहू शकता की गुणवत्ता यादी सूची विषयास घेऊन माजी सैनिक आरक्षण अंतर्गत रिक्त राहिलेल्या पदाची त्यांच्या संदर्भातील उमेदवाराची निवड सूची तयार करून दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी खास दूतामार्फत या कार्यालयात सादर करावे आणि कशा प्रकारचा विलंब विलंब करू नये अशा प्रकारची दक्षता घ्यावी, अशा प्रकारचे या ठिकाणी संबंधित सर्व डिपार्टमेंटला या ठिकाणी माहिती दिलेली आहे. म्हणजे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत प्रतीक्षा सूचीवरील उमेदवाराचे समुपदेशन नियुक्तीची कारवाई करावी आणि बावीस तारखेला माजी सैनिकाच्या ज्या जागा या ठिकाणी रिक्त आहेत, माजी सैनिक उमेदवार ज्या जागेवर उमेदवार मिळाले नाहीत गुणवत्ता यादीनुसार, तर अशा रिक्त जागा इतर कास्टमध्ये किंवा इतर ओपन कॅटेगरी असेल किंवा संबंधित कॅटेगरीमध्ये या ठिकाणी कन्वर्ट करण्यासंदर्भात या ठिकाणी महत्त्वपूर्ण सूचना दिलेत. म्हणजे जे विद्यार्थी आता वेटिंगला आहेत तर त्या विद्यार्थ्यांना जर मेट माजी सैनिकाची जर जागा एखाद्या ठिकाणी असेल तर त्या वेटिंगच्या विद्यार्थ्याला माजी सैनिकाची जागा संबंधित विद्यार्थ्यांना या ठिकाणी कास्टमध्ये मिळणार आहे. त्यामुळे एक महत्त्वपूर्ण अशा प्रकारचे एक दोन परिपत्रक होते, या दोन्ही परिपत्रकाची आपण चर्चा केली. तरी पण काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा. जर तुम्हाला परिपत्रक हवे असतील तर आपले टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. धन्यवाद मित्रांनो, thank you, Jai Hind, Jai Maharashtra.